गेल्या 2 ते 3 वर्षात सातत्याने भाजप आणि मनसे युतीच्या चर्चा झडत असतात. जेव्हा जेव्हा भाजप नेते आणि राज ठाकरे यांच्यात भेटीगाठी होतात तेव्हा प्रत्येक वेळी मनसे भाजप युतीच्या चर्चा रंगवल्या जातात. मात्र आता लोकसभा काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या असताना मनसेचे 3 नेते आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात गुप्त बैठक पार पडली. त्यामुळे पुन्हा एकदा भाजप मनसे युतीची चर्चा रंगली. संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई या तिघांनी फडणवीसांची भेट घेऊन चर्चा केल्याचं समोर आलंय. त्यामुळे या गुप्त बैठकीत मनसे भाजप युतीची चर्चा झाल्याची शक्यता अधिक आहे. महत्त्वाचं म्हणजे देशातील सर्वात मोठा पक्ष असताना त्याचबरोबर राज्यातील 2 मोठे पक्ष सोबत असताना देखील भाजपला मनसेची गरज का भासते? कुठले असे मुद्दे आहेत ज्या आधारावर मनसे भाजप एकत्र येऊ शकतात असं म्हणता येते, तेच या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भाजपला मनसेची गरज भासते याचं पहिलं कारण म्हणजे सेनेच्या महाराष्ट्र धर्माच्या मुद्द्याला काउंटर करण्यासाठी राज ठाकरेंचा पर्याय निर्माण होतो. महायुती सरकार सत्तेत आल्यापासूनच भाजपचा मुंबईला स्वतंत्र करण्याचा, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे अशी टीका सेना सातत्याने भाजपवर करताना दिसते. याशिवाय मध्यंतरी राज्यातील काही उद्योग गुजरातला गेल्यानंतर uddhav thakre आणि आदित्य ठाकरे यांनी हे सरकार गुजरात धार्जिणं असून मुंबईतील सर्व उद्योग गुजरातला हलवले जात आहेत असे आरोप करत भाजपला धारेवर धरलं होतं. Mumbai Ahmedabad bullet train, Foxconn, Vedanta या उद्योगांना गुजरातला हलवणं, शिंदे गटाच्या आमदारांचं बंडखोरी करून सुरतला जाणं या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी ठाकरेंच्या आरोपांना आधार मिळताना दिसत होता. याशिवाय नुकताच धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानींना दिल्यानंतर ठाकरेंनी याविरोधात मोर्चा काढला होता. मोदी शहा महाराष्ट्रावर गुजराती लोकांचं वर्चस्व प्रस्थापित करू पाहतायत हे परसेप्शन यातून गेलं होतं. उद्धव ठाकरेंनी अदानी विरुद्ध धारावीकर ही लाईन पकडत मराठी माणसाचा मुद्दा ठाकरेंनी उचलला होता. त्यामुळे सेनेला मराठी अस्मितेचा आणि मुंबईचा मुद्दा पुढे करून भाजप महाराष्ट्र विरोधी असल्याचं परसेप्शन सेट करणं सोपं जात होतं. अशावेळी ज्यांना कधी काळी मराठी हृदय सम्राट बिरुद लावण्यात येत होतं ते राज ठाकरे भाजपच्या फायद्याचे ठरू शकतात. मनसे आणि मराठी माणूस हे इक्वेशन अजूनही लोक विसरलेले नाहीयेत. राज ठाकरे यांनी महाराष्ट्रीय तरुणांच्या रोजगारासाठी परप्रांतीयांना केलेला विरोध, मराठी पाट्यांसाठी पुकारलेला लढा यामुळे मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारा नेता अशी राज ठाकरेंची इमेज तयार झाली आहे. त्यामुळे राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजपला सेनेच्या महाराष्ट्र विरोधी पक्ष या आरोपाला काउंटर करता येऊ शकतंय. दुसरं कारण म्हणजे मुंबईतील मनसेची ताकद. लोकसभा निवडणुका काही दिवसांवर आलेल्या आहेत. त्यात 48 पैकी 45 जागांवर विजय मिळवण्याचं महायुतीचं स्वप्न आहे. अशा वेळी कुठल्याही मतदारसंघांबाबत गाफील न राहण्याचं भाजपचं धोरण असणार आहे आणि त्यासाठी भाजपला मनसेची गरज भासते. कारण इतर ठिकाणी मनसेची फारशी मदत होऊ शकली नाही तरी मुंबईत मात्र भाजपला मनसेची मदत होऊ शकते. 2019 लोकसभा निवडणूक भाजप शिवसेना एकत्र लढली होती. मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांपैकी 3 जागांवर शिवसेनेला यश मिळालं होतं तर 3 जागांवर भाजपचे खासदार निवडून आले होते.
भाजपच्या मुंबईतील यशामागे शिवसेनेची मुंबईतील ताकद होती, ही गोष्ट भाजपही नाकारू शकत नाहीये. त्यामुळे मुंबईत भाजपला शिवसेनेला रोखण्याचं आव्हान असणार आहे. अशावेळी मुंबईत शिवसेनेला रोखायचं असेल तर भाजपला मनसेची गरज लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे साऊथ मुंबईमधील लालबाग, दादर, माहीम असू दे की उपनगरातील भांडूप, विक्रोळी या मराठी बहुल भागात कित्येक वर्ष सेनेचा एक हाती दबदबा राहिलाय. अलीकडच्या काळात मुंबईमधील मराठी बहुल भागात सेनेला फाईट फक्त एकाच पक्षाने दिली होती, ती म्हणजे मनसे. 2009 मध्ये जेव्हा मनसेचे 14 आमदार निवडून आणून मनसे यशाच्या शिखरावर होती, तेव्हा याच भागातून मनसेने भरभरून मतं घेतली होती आणि याचा फटका सेनेला बसला होता. मात्र त्यानंतर सेनेनं पुन्हा कमबॅक करत मराठी बहुल भागात आपलं प्रस्थ पुन्हा बसवलं होतं. दुसऱ्या बाजूला भाजपने उत्तर भारतीय आणि गुजराती मतदारात आपली हक्काची वोट बँक बनवली आहे. 2017च्या निवडणुकीत भाजपने 37 अमराठी नगरसेवक महानगरपालिकेत पाठवले होते. मात्र मराठी मतदारांमध्ये तितकासा भाजपला स्ट्रॉंग होल्ड बसवता आलेला नाहीये. अशावेळी सेनेच्या मराठी वोट बँकेला खिंडार पाडणे आणि ती मतं आपल्याकडे वळवणं यासाठी भाजपला मनसेची गरज भासणार आहे. तिसरं कारण असेल ते म्हणजे उद्धव ठाकरेंना मिळणाऱ्या सिंपतीला टॅकल करण्यासाठी. शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरेंचे जवळचे बरेचसे आमदार खासदार ठाकरेंना सोडून गेलेत. उद्धव ठाकरेंनी स्वतःहून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. इतकंच नाही तर शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील शिंदे गटालाच मिळाल्याने उद्धव ठाकरेंविषयी मोठ्या प्रमाणात सहानुभूती निर्माण झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेतील बंडासाठी एकनाथ शिंदेपेक्षा देखील देवेंद्र फडणवीस किंवा भाजपला जास्त जबाबदार धरण्यात येतं. बंड करून शिंदेच्या आमदारांनी सुरतला जाणं, त्यानंतर शिवसेना फोडण्यासाठी फडणवीसांनी कशा गुप्त बैठका घेतल्या हे वारंवार सांगणं, यातून शिवसेना पक्ष फोडण्यासाठी फडणवीसच कारणीभूत असल्याचं परसेप्शन सेट झालंय. त्यामुळे एकनाथ शिंदेपेक्षाही भाजपवर लोकांचा जास्त रोष निर्माण झाल्याचं बोललं जातं. अशा उद्धव ठाकरेंना मिळणाऱ्या सहानुभूतीला टॅकल करण्यासाठी भाजपला राज ठाकरेंचा फायदा होऊ शकतोय. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडून दिल्याने किंवा शिवसेनेतील इतर नेत्यांना उद्धव ठाकरेंकडून वारंवार डावलण्यात आल्यानेच राज ठाकरे असतील किंवा एकनाथ शिंदे या नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, हा प्रचार करण्यासाठी भाजपला राज ठाकरेंचा फायदा होऊ शकतोय. राज ठाकरेंच्या मार्फत उद्धव ठाकरेच कसे चुकीचे होते आणि शिवसेनेतील बंड कसा योग्य होता हा मेसेज देणं भाजपला सोपं जाईल, जेणेकरून भाजपवरील रोष आणि उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती कमी करण्यात भाजपला मदत मिळेल. आता एकूणच हे सगळे मुद्दे पाहता यावेळी भाजप आणि मनसे एकत्र येण्याची शक्यता अधिक असल्याचं बोललं जात आहे. मात्र याआधी देखील अनेकदा भाजप आणि मनसे यांच्या युतीवरून चर्चा रंगवल्या गेल्या होत्या. मात्र या दोन पक्षांची काही युती झाली नव्हती. आता यावेळी तरी मनसे आणि भाजप एकत्र येणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.